नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पितृपक्षात पितरांना चुकूनही दाखवू नका या 5 भाज्यांचा नैवेद्य. याने समस्या वाढतात, पितृ रुष्ट होतात, पितृ नाराज होतात, पितृदोष लागतो. मित्रांनो, पितृपक्षात 15 दिवसांचा हा कालावधी असतो. तिथीनुसार आपण श्राद्ध करतो. आपल्या पितरांना ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांचे आवडते पदार्थ करतो आणि घास टाकतो किंवा नैवेद्य दाखवतो. तर या आवडत्या पदार्थांमध्ये ह्या 5 भाज्या नसल्या पाहिजे. पितृपक्षात या भाज्या अजिबात खाऊ नये आणि पितरांना सुद्धा दाखवू नये, अन्यथा पितृदोष निर्माण होतो आणि पितृ देखील नाराज होतात, घरावर संकट ओढावतात आणि कोणत्याच कामात यश लाभत नाही. म्हणून आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून संपूर्ण बघा. मित्रांनो, पितृपक्षात कंदमुळं खाऊ नका. हिंदू धर्मानुसार जमिनीखाली तयार होणाऱ्या भाज्यांचा अर्थात कंदमुळांचं सेवन पितृपक्षात करू नये. आता या कंदमुळांमध्ये बटाटा, मुळा, रताळी यासारख्या भाज्यांचा समावेश आहे. तर पितृपक्षात तुम्ही सुद्धा हे खाऊ नका आणि पितृंना सुद्धा दाखवू नका. श्राद्धांच्या जेवणात देखील कंदमुळं असू नये. पितरांना देखील कंदमुळांचा नैवेद्य दाखवू नये, अन्यथा पितरांच्या रोषाला सामोरं जावं लागतं. लसूण कांदा खाऊ नये. शास्त्रात म्हटलं गेलंय की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावर आणि प्रकृतीवर, मानसिकतेवर परिणाम होतो. पितृपक्षात आहार आणि आचार हा सात्विक असावा असं शास्त्र सांगतं. जेवणात सतत लसूण कांदा वापरल्याने स्वभावात तापटपणा आणि चिडचिड वाढते. शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणातही कांदा लसूण यांचा वापर निषिद्ध मानला गेला आहे. म्हणूनच पितृपक्षात कांदा लसूण खाणं टाळलं पाहिजे. मसूर डाळ. पितृपक्षात मसूर डाळ देखील खाऊ नये किंवा मसूर डाळीचा नैवेद्य सुद्धा पितरांना दाखवला नाही गेला पाहिजे. तुम्हाला वडे वगैरे बनवायचे असतील तर तुम्ही इतर डाळींचा वापर करू शकतात, परंतु मसूर डाळीचा वापर करायला नाही पाहिजे. असं मानलं जातं की पितृपक्षात चणे सुद्धा खाल्ले गेले नाही पाहिजे. पितृपक्षात चणे खाणं चुकीचं मानलं गेलं आहे. श्राद्धांच्या जेवणात चण्याच्या डाळीचा वापर करू नये असं मानलं जातं. पितृपक्षात चण्याच्या डाळीची आमटी, चण्याच्या डाळीपासून पिठापासून बनलेली मिठाई किंवा चण्याच्या पिठापासून बनलेले पदार्थ खाणं टाळावं असं सांगितलं जातं, पण बरेचसे लोक चण्याची डाळ ही वापरतात. मांसाहार आणि दारूचं सेवन टाळावं. हिंदू धर्मातील प्रथेनुसार पितृपक्षात मांसाहार किंवा अंड खाणं पूर्णपणे निषिद्ध मानलं गेलं आहे. व्यसनी माणसांनी सुद्धा पितृपक्षात व्यसनापासून लांब राहावं. जर त्याला प्रिय आहे आपला परिवार, आपलं घर, आपले मुलं, आपली पत्नी, आई, वडील हे प्रिय असतील तर त्यांनी व्यसनापासून लांब राहावं. दारू, विडी, सिगारेट ओढणं, तंबाखू खाणं या गोष्टी व्यसनी माणूस करत असला तरी ते लांब राहावं, कारण पितृ बघतात, पितृ रुष्ट होतात आणि मग पितृदोष लागतो आणि मग पितृदोष लागला की मग सगळं उलटं होतं, म्हणजे समस्या वाढतात, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, पैसा पुरत नाही, आजारपण घरात निर्माण होतात, वादविवाद भांडण सुरू राहते, अशा बरे अनेक समस्या निर्माण होतात. म्हणून पितृ नाराज होणार नाही याची काळजी पितृपक्षात आपण घेतली गेली पाहिजे, कारण हेच 15 दिवस मिळतात पितृंना प्रसन्न करण्याचे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.